काय रे? तनिष थांब, आले मी. अरे थांब थांब थांब.
संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी आता तुझैसे नाही, चारी शमे परंतु न होवे काही. साही वाट करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा, द्वेषापासून सोडी तोडी भोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहर कल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
आई अंबा माता की आई दुर्गा माता की
जय. जय.
हे काय समोर पण उपवासाची नाही वाकडे.
मूर्ती आहे ना म्हणून.
उपवासाचे काय?
मिसळ, उपवासाची मिसळ.
हे काय?
उपवासाची लॉलीपॉप. उपवासाची लॉलीपॉप.
उपवासाचे लॉलीपॉप.
हा.
हे काय?
बटाट्याचे काप, तिखट.
बटाट्याचे
काप.
हे काय?
उपवासाचे मोमोज.
जोरात बोला, जोरात बोला. नाव काय? हे काय? जोरात नाही बोलत तुम्ही, आवाज येत.
उपवासाचे मोमोज.
थांबा. हां,
उपवासाचा उत्तप्पा.
हे काय?
उपासाची थाळी. उपासाची थाळी.
उपवासाचा आलू पराठा.
हे काय?
रताळाची लस्सी.
हे काय?
हे उपवासाचे पुरी आहे, वरी आणि केळीपासून बनवलेली. ही कच्च्या केळीची भाजी आणि राजगिरा आणि केळीचे पेढे आणि ते श्रीखंड बनवलेलं आहे घरी.
हे काय?
काकडीची भाजी आहे आणि वरईची भाकरी आहे. वरई आणि साबुदाणा, दही आणि शेंगदाण्याची चटणी.
काकडीची भाजी का?
हां.
आणि भाकरी कशी?
वरई आणि साबुदाण्याची भाकरी.
हे काय आहे?
हे उपवासाचा आलू पराठा आहे आणि दही आणि बटाट्याची भाजी आहे त्याच्याबरोबर.
उपवासाचा आलू पराठा.
आलू पराठा,
आणि त्याच्या त्याच्याबरोबर
बटाट्याची भाजी आणि दही.
हं. हे काय?
मोमोज, साबुदाण्याचे मोमोज, पनीर पनीर साबुदाणा.
हे काय?
बिना पाकाचे साबुदाणाचे लाडू.
कशाचे?
साबुदाणा.
साबुदाणा. हां,
मी सीमा पांडुरंग बर्गे, छत्रपती संभाजीनगर नवरात्र मंडळाची सन दोन हजार पंचवीस सव्वीसची अध्यक्ष आहे आणि आज आमच्या मंडळाच्या तर्फे पाककला स्पर्धा आयोजित केलेल्या आहे. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून डॉक्टर प्रियांका बर्गे आणि स्वाती बोंडे यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. तर पहिल्यांदा पाटील मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी बोंडे मॅडमचं स्वागत करावं.
इकडे समोर बघ. हं, बोला.
यानंतर दुसऱ्या परीक्षक आहेत डॉक्टर प्रियांका बर्गे यांचं स्वागत मी करते.
नमस्कार, मी सौ उल्का दिनेश मालुसरे, कोरेगाव शिवसेना शहर प्रमुख, महिला आघाडी. आज कोरेगाव येथे छत्रपती संभाजीनगरमध्ये Saptatara News चॅनेलकडून प्रथमतः सर्व महिलांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्या Saptatara न्यूजकडून आपण या ठिकाणी जी देवी बस्ती आहे तर त्या देवीबद्दल आपण थोडंसं माहिती जाणून घेण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. तर आज आपण आपल्या बरोबर त्या त्या देवीची माहिती देण्यासाठी रेखाताई वाकडे आहेत, तर आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. नमस्कार रेखाताई, प्रथमतः नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मला सांगा की छत्रपती संभाजीनगरमध्ये ही दुर्गा देवी स्थापन झाली, तर ती देवी किती साली स्थापन झाली किंवा त्या देवीला किती वर्ष झाली?
साधारण पंचवीस ते सव्वीस वर्ष झालेली आहे. परंतु मी एकच सांगते की त्यावेळी आम्ही अगदी छोट्या स्वरूपात, म्हणजे आमच्या ह्या संभाजीनगरच्या देवीचं अगदी छोटंसं रोपटं होतं, परंतु आज ह्या सगळ्या महिलांच्या सहभागाने आज ते रोपटं पूर्ण म्हणजे मोठ्या अशा वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे.
आणि आम्ही या इथं भरपूर कार्यक्रम उपक्रम राबवतो.
आपल्या देवीच्या दुर्गा देवीच्या मंडळामध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या दुर्गा देवीच्या मंडळामध्ये तुम्ही कोणकोणते उपक्रम राबवता, म्हणजे सामाजिक उपक्रम किंवा महिलांसाठी काय, तर त्याबद्दल थोडंसं माहिती द्या.
महिलांसाठी म्हटलं तर महिलांसाठी पण खुलं व्यासपीठ आम्ही सुरू सुरू केलेलं आहे. ज्या महिला घरातच असतात त्यांना चार चौघीत जायला मिळावं, बोलायला मिळावं हे, आणि त्याहूनही छोट्या मुलांपासून तर ज्येष्ठ महिलांपर्यंत आम्ही वेगवेगळे उपक्रम घेत असतो. व्याख्यान म्हणा किंवा स्पर्धा म्हणा, अशा ज्या त्या वयाला शोभतील अशा स्पर्धा आम्ही घेतल्या जातात.
याचा अर्थ तुम्ही महिलांसाठी व्यासपीठ खुलं करून दिलेलं आहे आणि या या व्यासपीठाचा खरोखरच एवढ्या महिला आहेत तर त्या त्यांना त्याचा फायदा होत असेल.
हो.
तर खरंच खूप तुम्ही सुंदर माहिती दिलेली आहे, त्याबद्दल धन्यवाद आणि परत एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
स्टार्ट.
याचबरोबर आपल्याबरोबर आहेत विमलताई नलवडे, या सं छत्रपती संभाजीनगरमधल्या ज्येष्ठ सदस्य म्हटलं तरी चालेल. तर आपण त्यांच्याकडून थोडी नवरात्रीविषयी माहिती घेऊयात. नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार. मी विमल नलवडे. गेली तीस एकतीस वर्ष हे छत्रपती संभाजीनगरमध्ये दुर्गा महोत्सव सुरू सुरू केलेला आहे. सुरुवातीला आम्ही फोटो फक्त ठेवत होतो आणि आता ह्या तीन चार वर्षामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, म्हणजे पूर्वीच्या काळी मुली होत्या संभाजीनगरमध्ये आणि आता सुना आल्या आणि सुनांनी इतकं सुंदर त्याला रूप दिलं आहे का नाही. आणि कुठली कुणाची सून ही अशी आहे तशी असं नाही, सगळ्यांच्या सुना एक सारख्या, म्हणजे इतक्या सुंदर गुणी आहेत का नाही की प्रत्येक ह्याच्यामध्ये सुंदर अगदी सहभाग घेतात. कुठली स्पर्धा असू देत, कुठल्या स्पर्धेत मागं घेत नाहीत की त्या म्हणतात की को मी जरी नाही आले तरी माझी मैत्रीण आली पाहिजे. म्हणजे एवढं आमच्या महि महिला मंडळामध्ये एकी आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये
याचा अर्थ छत्रपती संभाजीनगरमध्ये जी जो महिला वर्ग आहे खरंच नवदुर्गा म्हणतो तर तसा प्रकार आहे. सर्व महिला एकत्र येऊन हा नवरात्रीचा उत्सव साजरा करतात.
एकत्र येऊन.
नव देवीबद्दल थोडंसं की आता आपण म्हणतो ना की नवदुर्गा नवरात्री म्हणजे स्त्रीचं रूप आलेलं आहे, स्त्रीचं रूप आहे, तर त्याबद्दल थोडंसं आम्हाला माहिती सांगा.
आमच्या या छत्रपती संभाजीनगरच्या मधील ज्या महिला, मुली, सुना आहेत त्या इतक्या म्हणजे सुंदर ॲक्टिव्ह आहेत का नाही की खरोखरच प्रत्येकीत नवदुर्गेचं रूप पाहायला मिळतंय.
बोला.
की नवदुर्गा म्हणजे काय हे प्रत्येकाला अनुभवायला येतं आणि हे मुक्त व्यासपीठ मिळाल्यामुळं त्यांना आपापली जी अंग अंगी अंगीकृत कला आहे ती प्रदर्शित करण्यासाठी प्रत्येकीला हे सुंदर व्यासपीठ आपल्या नवदुर्गाच्या महोत्सवामुळं प्रत्येकीला मिळत आहे आणि सगळ्या खूपच आनंदित आहेत. प्रत्येक वर्षी हा सुंदर दिवसेंदिवस चांगला उत्सव व्हायला लागलेला आहे. त्यामुळे सगळ्यांना या नवदुर्गा उत्सव महोत्सव निमित्त खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही सांगितलेल्या माहितीनुसार आज नवदुर्गा म्हणजे स्त्री स्त्रीचं रूप आहे नवदुर्गा म्हणजे. तर आज आपल्या ह्या छत्रपती संभाजीनगर मंडळातील महिलांना तुम्ही एका दुर्गेचं रूप, सर्व महिलांना दुर्गेचं रूप थोडक्यात मानलेलं आहे. आणि तुम्ही जे आता जे सांगितले की सर्व महिला एकजुटीने राहतात, एकजुटीने सर्व कार्यक्रम करतात, तर खरंच खूप सुंदर उपक्रम आहे तुमचा. त्याबद्दल चॅनलतर्फे तुमचं, सप्ततारा चॅनलतर्फे तुमचं मनापासून आभार आणि परत एकदा तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. यानंतर आपण आणखीन एका नवदुर्गेशी चर्चा करणार आहोत. ताई, आपलं नाव सांगा.
मी दीपा नंदकुमार सांबरे.
आपल्याला नव आज नवदुर्गा नवरात्री चालू आहे, तर आपण थोडी नवरात्रीविषयी थोडी माहिती द्या आम्हाला की तुम्हाला काय माहिती आहे की नवरात्री कशी साजरी करतात किंवा नवरात्रीबद्दल ज्या महिला नवरात्री हे करतात, सण हा उत्सव साजरा करतात, तर त्याबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या किंवा तुम्हाला काय कथा असेल तर ती सांगा.
हो. दे देवी महात्म्य.
ओके.
आज मी नवरात्रीच्या देवी महात्म्य सांगणार आहे. आज मी देवी महात्म्यामध्ये आई रेणुका मातेचे महात्म्य सांगणार आहे. पुरातन काळात जमदग्नी ऋषी हे शंकराचे अवतार, त्यांचा रेणुराजाच्या मुलीशी रेणुका मातेशी विवाह झाला. रेणुका माता या खूप पतिव्रता होत्या. आश्रमात त्या आपल्या पतीची पूजा, होम व बाकी सर्व कामे त्या निष्ठेने करीत होत्या. यांना पाच मुले होती. त्यातील सर्वात ज्येष्ठ व श्रेष्ठ पुत्र म्हणजे परशुरामधारी परशुराम. आई रेणुका माता रोज पहाटे नदीवर जाऊन स्नान करून येतेवेळी पतीच्या पूजेसाठी नदीच्या काठच्या वाळूची घागर करून नदीचे पाणी भरून डोक्यावर सापाची चुंबळ करून घागर आश्रमात घेऊन येत असे व पूजेची तयारी करीत असे. बरेच दिवस झाले. एके दिवशी नेहमीप्रमाणे रेणुका माता नदीवर गेली असता तिथे गंधर्व आपल्या स्त्रीसोबत जलक्रीडा करीत होते. ते पाहून मातेच्या मनी एक वेळ किल्मिष आले. मातेने केलेली वाळूची घागर त्याच क्षणी भंग पावली व चुंबळीचा सापही निघून गेला. त्यामुळे मातेला आश्रमात येण्यास वेळ झाला. जमदग्नी ऋषींनी अशा उशीर झाल्याचे कारण काढले व त्यांनी आपल्या चार मुलांना सांगितले की तुमच्या आईचा शिरच्छेद करण्यास. त्यावेळी मुलांनी तसे करण्यास नकार दिला. ऋषींनी त्यांना भस्म केले व आपला पाचवा आज्ञाधारक मुलगा परशुरामांना तसे करण्यास सांगितले. तेव्हा परशुरामांनी एक क्षणात आपल्या आईचा शिरच्छेद केला. ऋषींनी प्रसन्न होऊन परशुरामांना वर मागण्यास सांगितले. तेव्हा परशुरामाने आपल्या आईस व भावांना परत जिवंत करण्यास सांगितले. जमदग्नी ऋषी म्हणजे प्रत्यक्ष शंकराचे अवतार.
असल्याने त्यांनी मातेला व मुलांना जिवंत केले. रेणुका मातेचे मंदिर बेळगावपासून नव्वद किलोमीटरवर व सौंदत्ती गावाजवळ गावापासून तीन किलोमीटर डोंगरावर आहे. ही एक जागृत देवस्थान आहे. पौर्णिमेला देवीची यात्रा भरते. कर्नाटक, महाराष्ट्र व इतर राज्यातूनही देवीचे भक्त दर्शनाला येतात. देवीची मनोभावे सेवा करणाऱ्यांची देवी मनोकामना पूर्ण करते. जय रेणुका.
खरं खरं खूप सुंदर ताई तुम्ही कथा सांगितलेली आहे रेणुका देवीची. तर परत एकदा तुम्हाला नवरात्रीच्या शुभेच्छा.
तुम्हालाही नवरात्रीच्या शुभेच्छा.
धन्यवाद. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव आरती गोपाळ गोरे.
नवरात्रीच्या पर प्रथमतः खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही.
धन्यवाद. तुम्ही नवरात्रीविषयी काय थोडी माहिती द्याल?
या संभाजीनगरमध्ये आम्ही सर्व स्त्रिया मिळून उत्साहाने नवरात्र साजरा करतो. आणि या संभाजीनगरच्या स्त्रियांचं वैशिष्ट्य असं आहे की या संभाजीनगरमधली प्रत्येक स्त्री उद्योजिका आहे. एकही स्त्री अशी नाही संभाजीनगरमधली की ताई ती काही व्यवसाय करत नाही, नोकरी करत नाही, काही नाही. ज्यांनी प्रत्येकीचं एखादं दुकान आहे, उद्योग आहे, व्यवसाय आहे, नोकरी आहे आणि जी अगदी नाही की घरी बसून सुद्धा ती महिला काहीतरी काम करते. म्हणजे एकही संभाजीनगरमधली महिला अशी रिकाम टेकडी नाही आणि सर्वां आमच्यामध्ये एकी आहे. आणि सर्व मैत्रिणींमध्ये एकी आहे असंच नव्हे तर इथे असणाऱ्या प्रत्येक सासू आणि सुना ह्या सुद्धा एखाद्या मैत्रिणीसारख्या राहतात. इथे जे भाड्याने म्हणून जे राहायला येतात ते स्वतः जागा घेऊन घर बांधून इथेच रमतात आणि त्यातलीच मी एक स्वतः उदाहरण आहे, कारण माझा इतका आता इथे जीव रमलेला आहे आणि हा हळूहळू संभाजीनगर खूप मोठा विस्तार करत आहे आणि मला यात खूप आनंद वाटतो. धन्यवाद.
खरंच खूप ताई खूप म्हणजे छान माहिती दिली. नवरात्री म्हणजे नवदुर्गा. तर आज एक स्त्री प्रत्येक स्तरावर काम करते, म्हणजे कुठला असा स्तर राहिलेला नाही की जिथं महिला काम करत नाहीये. खरोखरच महिला आज प्रत्येक ठिकाणी आघाडीवर आहे, त्याच्यामुळं म्हणून तर तिला नवदुर्गा असं म्हटलेलं आहे.
आणि आणि एकमेकींचा द्वेष न करता, एकमेकींचं असं काही उकळ्या पाकळ्या न काढता इतक्या प्रत्येक हसून खेळून सुंदर वातावरणात राहतात ह्या.
हा, उणे गुणे न काढता हा सण साजरा मोकळ्या प्रमाणाने करण्यात येतो.
त्याचा मला अभिमान आहे की मी या संभाजीनगरमध्ये राहते.
आणि हे करतात ना, त्यासाठी सगळ्यांचा घरच्यांचा सपोर्ट असतो.
धन्यवाद ताई.
हा, तेच की सासू सुना, सासू सुनांचं नातं
म्हणजे महिला अशी बाहेर पडू शकत नाही.
आपल्याकडे एक ताई आता बोलतायत, तर ताई खरंच तुम्ही पुढे या आणि दो, एक दोन शब्द बोला.
छान आहे.
मी संध्या सुनील भोसले. मला ह्या संभाजीनगरचं एवढं कौतुक वाटतं ना, कोणताही कार्यक्रम घ्या, एक एवढी लगबग असते ना महिलांची की कधी घेताय हा दांडिया, कधी घेताय हे पाककला स्पर्धा, कधी घेताय हे टाळ नृत्य, ह्याच्यासाठी खूप सगळ्यांची धडपड असते. आणि सगळ्या उत्साहानं आणि एवढ्या इच्छुक महिला ह्या संभाजीनगरमध्येच पाहिल्या जातात आणि बघायलाही भेटतात. प्रत्येक जण वेळ काढून, घरातली मुलं बाळं सांभाळून आणि सगळे सासू सासरे सांभाळून सगळ्यांनी वेळ काढून सगळेजण इथे येतात आणि सगळ्या जणी ह्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन संभाजीनगरमध्ये नवरात्र उत्सवामध्ये सहभागी होऊन सगळ्या जण व्यवस्थित साजरी करतात. एवढंच सांगायचं मला, फक्त संभाजीनगरचं एवढंच मला कौतुक करायचं.
धन्यवाद ताई. खरंच संभाजीनगरचं छत्रपती संभाजीनगरचं कौतुक करण्यासारखं आहे. महिला खूप मोकळ्या मनाच्या आहेत आणि खरंच खूप महिला ह्या म्हणजे बघ आता मी बघते तर ह्या महिला इथल्या सगळ्या आपल्या घरातील वातावरणाशी जुळवून घेऊन प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत.
ते कसं होतं, थोडासा वेळेचाच प्रॉब्लेम येतोय, पण असेल तेव्हा नक्की. हो हो आज आहे ॲक्च्युली, पण अवघड आहे कारण सातारला जायचं आहे.
कौतुक करण्यासारखं आहे प्रत्येक स्त्रीचं या छत्रपती संभाजी.
मग मी उद्या वगैरे येईन मग, कारण की सातारला.
हां, ओके.
आज इथे पाककला स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या, तर त्या पाककला स्पर्धेचं परीक्षण करण्यासाठी इथे परीक्षक उपलब्ध झालेले आहेत, तर आपण त्याविषयी थोडी माहिती जाणून घेऊया. आपलं नाव ताई?
मी स्वाती भोंडे. आज मला इथं पाककला स्पर्धेच्या परीक्षकेसाठी मला बोलवलं त्याबद्दल खूप खूप आभार. खरं तर हा कोरेगावातील पहिलाच असा ग्रुप असेल की एवढं मोठं महिला मंडळ इथं सर्वजण एकत्र येऊन वेगवेगळे उपक्रम साजरे करतात. खरं तर महिला इतक्या महिला एकत्र येऊन सगळं सादरीकरण करणं हे खूप अवघड आहे, पण ते संभाजीनगरमधल्या सगळ्या महिलांनी करून दाखवलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं खूप खूप कौतुक.
बोला की.
आणि आज पाककलेत सुद्धा सगळ्या महिलांनी महिलांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला आणि वेगवेगळे प उपवासाचे पदार्थ केले, त्याबद्दल त्यांचेही खूप खूप कौतुक. असेच त्यांना असेच पुढं कार्यक्रम आयोजन करावे, त्याबद्दल शुभेच्छा.
मी डॉक्टर प्रियंका आशुतोष बर्गे. अ, सगळ्यांना सर्वप्रथम नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि अ, मला इथे परीक्षणासाठी बोलवल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून मनपूर्वक आभार. आणि जसं धोंडे मॅडमनी सांगितलं, की प्रत्येक गोष्ट अतिशय अ, उत्कृष्ट पद्धतीने सांगितली त्यांनी. आणि मला इथे हे नमूद करायला आवडेल की जेवढे सगळे पर अ, इथे म, स्पर्धक होते, हा प्रत्येक पदार्थ एवढा छान पद्धतीने बनवला होता. चव, मांडणी आणि पौष्टिकता सगळ्याच बाबतीत अतिशय उत्तम होते. आणि खरोखर आमचा कस लागला की आम्ही कोणाला किती मार्क्स द्यायचे. आणि सगळ्यांचे सर्वप्रथम खूप खूप आभार की ज्यांनी अ, स्पर्धेत सहभागी घेत सहभाग घेतला आणि विजेत्यांचे पण खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद. या मंडळातील अध्यक्षा आज आपल्या इथे उपस्थित आहे, तर आपण त्यांच्याकडून थोडी या नवदुर्गेविषयी माहिती जाणून घेऊया. ताई, आपलं नाव?
नमस्ते, माझे नाव बर्गे सीमा पांडुरंग. सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी या नवरात्र मंडळाची मी अध्यक्षा आहे.
आहे.
ताई, आ- इथं जी दुर्गा देवी बसवलेली आहे तर त्याबद्दल थोडीशी माहिती सांगा तुम्ही.
अ, ही दु ही दुर्गादेवी सन म्हणजे बऱ्याच दिवस तीस एक वर्ष झाली इथं बसवलेली आहे. माझ्या लग्नाला जवळजवळ छत्तीस वर्ष झालेले आहेत आणि मी बघते इथं सर्व महिला अ, मिळून खूप छान पद्धतीनं कार्यक्रम साजरे करतात. म्हणजे पाककला असू द्या, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, उखाणे स्पर्धा, अगदी आता ज्या काळाची गरज आहे ते विषयसुद्धा आम्ही अ, इथं मांडतो आणि महिलांना खुलं व्यासपीठ आम्ही निर्माण केलेलं आहे. उदाहरणार्थ आज जर आपण बघितलं तर विभक्त पद्धती अ, अ, नामशेष झालेली आहे, परंतु आम्ही आजी आजोबांचं पूजन करून एक अ, मुलांना आजी आजोबांचं संस्कारपीठ आपल्या घरात चालू व्हावं यासाठी आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे. असे आणखीन उपक्रम आम्ही घेत असतो, कारण अ, महिला बघितलं तर महिला चूल आणि मूल या या ह्या ह्या मर्यादित न राहता त्या आता बाहेर पडलेल्या आहेत आणि धक्काधक्कीच्या जीवनामध्ये त्यांच्या अंगामध्ये जे कलागुण आहेत ते या कौटुंबिक ह्याच्यामुळं जरा थोडेसे अ, कमी झालेले आहेत, तर ते उघडे करावेत किंवा त्यांना ते व्यासपीठ मिळावं म्हणून दरवर्षी या स्पर्धा आम्ही घेतो आणि इथं छानपैकी सर्व महिलांना संधी मिळते. इथं अगदी छोट्या गटापासून आम्ही ह्या स्पर्धा आयोजित करतो आणि प्रत्येक जो स्पर्धक आहे त्याला थोडंसं शाबासकीची थाप मिळावी म्हणून अ, बक्षिसं देत असतो. अ, त्यामुळे विद्या पुढच्या पण मुलांना, महिलांना पुढल्या वर्षीसुद्धा आणखीन प- म्हणतात की आम्ही नाही घेणार पुढल्या वर्षी भाग, परंतु तितक्याच हिरहिरीनं त्या पुन्हा पुढल्या वर्षी भाग घेत असतात. आणि यासाठी आम्ही सर्व महिला मिळून खरं म्हणजे आपण बघितलं तर ड्रेस कोड आम्ही केलेला आहे. ड्रेस कोडमध्ये एखादा कार्यक्रम छान गेला की आपले एक एकी किती आहे ह्याचं प्रदर्शन आम्ही छान पद्धतीनं करतो आणि कुणीही नाही म्हणत नाही. मग त्याला यंदा आम्ही टाळ नृत्य अ, बसवलं होतं आणि रात्री अगदी खूप सर्व महिलांनी स्वतःचा वेळ देऊन आम्ही प्रॅक्टिस केलं आणि छानपैकी या टाळ नृत्याचं प्रेझेंटेशन आम्ही अ, दुर्गादेवी आणताना केलेलं आहे. सगळ्यांनी त्या त्या टाळ नृत्याचं खूप कौतुक केलं आणि त्यावेळी आम्हाला खरंच अ, खूप छान वाटलं. आमचा ऊर भरून आला की कुठंतरी महिलांना आपण सुद्धा करू शकतो किंवा महिलांना असं वाटतं की मला येईल का नाही, मला जमेल का नाही, परंतु त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम हे आमचं अ, छत्रपती संभाजीनगर अ, नवरात्र मंडळ करत असतं. तसेच सप्त Saptatara अ, न्यूज चॅनेल या कोरेगाव या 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 टीमने आमच्या अ, छत्रपती अ, संभाजीनगर नवरात्र मंडळातील सर्व महिलांचे हे कलागुण आहेत ते अ, ते दाखवण्यासाठी आमच्या नवरात्र मंडळाला भेट दिली आणि आमचे कार्यक्रम आता सगळेजण बघणार याचा आम्हाला खूप अभिमान आहे. आणि मी छत्रपती संभाजीनगरच्या सर्व महिला आणि सर्व अ, महिला अ, सर्व अ, ग्रामस्थांच्या वतीनं किंवा इथल्या नागरिकांच्या वतीनं मी सप्ततारा न्यूज चॅनेलचे खूप खूप आभार मानते.
धन्यवाद ताई.
आता आपल्याबरोबर नव्या पिढीची नवी दुर्गा संवाद साधत आहे. तर ताई, आपलं नाव काय?
रेवती प्रसाद सांबरेकर माझं नाव. महत्त्वाचं म्हणजे ह्या संभाजीनगरचे कार्यक्रम खूप सुंदर असतात. आम्ही लग्न होऊन आल्यापासून इथं बघतोय. महत्त्वाचं म्हणजे आमच्या सासवा प्रोत्साहित आहेत, सासवा शिकलेले आहेत, सासवा सासवा आमच्या प्रगतशील आहेत, त्यामुळं आम्ही त्याच्यापेक्षा प्रगतशील झालो. त्यांचा रिस्पॉन्स जास्त आहे आणि त्यामुळं आमचा ग्रुप इतका छान झाला आहे सासवांच्यामुळं. सासवांच्यामुळं आज आम्ही इथं पुढं आहे आणि हा आमचा मोठा ग्रुप झाला आहे की ना सगळ्यांनी अशा नावं जावं असा ग्रुप झालेला आहे आमचा, हे मला म्हणायचं आहे. कारण की आमचा हा ग्रुप झाला आहे ना तो सगळ्यांनी नावाजण्यासारखा झालेला आहे. आणि आत्ता आम्ही मधी दा ह्याचा कार्यक्रम घेतला, आगमनाचा वगैरे कार्यक्रम घेतला, तो खूप आम्ही प्रॅक्टिस करून आम्हाला रात्रीचे बारा बारा वाजले प्रॅक्टिस करताना पण आमचा तेवढा घरातून रिस्पॉन्स चांगला होता. नाही बाबा तू जा आम्ही बघतो, ह्याच्यापासून आमचं प्रॅ प्रॅक्टिस झालं. नाहीतर आम्हाला प्रॅक्टिस करणं पण मुलांची लहान लहान मुलं सांभाळून आमचं करणं पण अवघड होतं. पण आमच्या सासवांनी रिस्पॉन्स आम्हाला चांगला दिला आहे. त्यामुळे संभाजीनगरच्या सासवांना मी नमस्कार करते की ना की सॅल्यूट करते की ना त्यांचा रिस्पॉन्स चांगला आहे, त्यामुळे आम्ही आज इथं मोठा ग्रुप बनला आहे आमचा, त्यांना सॅल्यूट आहे माझ्याकडून. तसेच एवढ्या दिवस आम्ही कार्यक्रम करतोय पण क कुठला चॅनल आलं नव्हतं, पण सप्ततारांनी आम्हाला प्रोत्साहित करून आमचं नाव पुढं घेतलं. सप्तताराचं चॅनलचं आणि ना त्यांच्या टीमचं सगळ्यांना धन्यवाद.
पर्यंत अनेक वर्ष झाले कार्यक्रम करतोय. मी मगाशी सांगितलं होतं की छोट्या स्वरूपात होतं मंडळ, मोठं मंडळ होऊनही बरीच वर्ष झाली, पण हे पहिलंच वर्ष असं आहे की आमची दखल कुणीतरी घेतली आणि ती कुणी म्हणजे तर Saptatara News Koregaon ह्या चॅनलने, आणि त्या चॅनेलने आम्हाला घराघरात पोहोचवलं आणि आमचे सगळे प्रत्येक क्षण टिपले आणि आमच्या कौतुकाची सगळीकडं वाहवा चाललेली आहे. ती निव्वळ फक्त आणि फक्त सप्ततारा न्यूजमुळे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये दुर्गादेवी बसलेली आहे, तर त्या दुर्गादेवीला आपण इथं आज त्या दुर्गादेवीची माहिती घेण्यासाठी सप्ततारा न्यूज चॅनेल आलेला आहे. आज इथे पाककला स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या, त्यामध्ये परीक्षकांनी परीक्षण केलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट पण परीक्षकांनी लावलेला आहे. तो शेवट दुर दसऱ्याच्या दिवशी त्याचं बक्षीस वितरण होणार आहे, त्यामुळं ते गुपितच ठेवलेलं आहे बक्षीस कोणाला आहे ते. अशा प्रकारे आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण जे दुर्गा ह्या सर्व ज्या नवदुर्गा आहेत त्यांची आपण माहिती जाणून घेतलेली आहे की न- अ, दुर्गा काय करू शकते. छत्रपती संभाजीनगरमधील या अ, दुर्गादेवी महोत्सवमध्ये किंवा दुर्गादेवी मंडळाने कोरेगावमधील सप्ततारा न्यूज चॅनेलला अ, चॅनलच्या टीमला इथं अ, त्यांचं कौतुक हे करण्यासाठी बोलवलेलं आहे आम्हाला. त्याबद्दल प्रथमतः सर्व सर्व येथील मंडळातील सर्व नवदुर्गांचं मनापासून मी the Ulka Dinesh Malusare धन्यवाद देते.